मी आतापर्यंत 7, 8, 10 छोट्या मोठ्या निवडणुका लढलोय, पण माझ्या बरोबर कधी युवा वर्ग जो आजच्या मितीला जो एकदम असा ॲग्रेसिव्ह होता, त्याचं हे विजयाचं खरं श्रेय हे युवकांना जातं. त्याचबरोबर लाडक्या बहिणी आणि त्याबरोबर जे मला खूप टॉर्चर केलं गेलं, कदाचित त्यांना वाटत होतं का ती मतं वाढतील, पण ती घटली. का जसं मी मराठा विरोधी आहे, मी नाचे आहे, मी नौटंकी करतो, हे जर सर्वसामान्य जनतेला, युवकांना कळतं तर त्यांना का उमजलं नाही मला माहीत नाही. पण ते जे होतंय ते बऱ्यासाठी होतंय असं म्हणून ते शेवटच्या टोकाला अगदी पूर्ण पातळी सोडून जे पद्धतीनं ते गेले ते जनतेला आवडलं नाही आणि म्हणून त्या ठिकाणी हा मताधिक्य आपल्याला पाहायला मिळतं.